तर आपण पुढे वळूया की तुम्ही आता प्रश्न तुम्ही आता तुमचा जो प्लेटलेट डोनेशन बद्दलचा पहिला तुमचा अनुभव सांगितला, तर म्हणजे तुम्ही आतापर्यंत स्वतः किती वेळा ब्लड Platelet Donation केलंय? म्हणजे तुमचं आतापर्यंत पंचवीस वर्ष तुम्ही म्हणताय की तुम्ही सातत्याने करत आलात, तर ओव्हरऑल म्हणजे तर तुम्ही असं काही ट्रॅक ठेवलाय का की किती किती वेळा तुम्ही हे केलंय आतापर्यंत Platelet Donation?
मी या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्हाला ना नंबर सांगण्याच्या ऐवजी आहे ना थोड्या वेगळ्या पद्धतीने असं उत्तर देतो. म्हणजे मी तुम्हाला जसं म्हटलं तसं मी दोन हजार एकच्या जानेवारीमध्ये प्लेटलेट डोनेशनला सुरुवात केली. त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती. त्याच्यानंतर साधारण दोन हजार नऊ दहा पर्यंत प्लेटलेट डोनेशन मी कंटिन्युअसली रेग्युलरली करत आलो, पण म्हणावं तितक्या प्रमाणात नाही झालं.
हम्म. हम्म.
म्हणजे जेवढं व्हायला पाहिजे होतं खरं, पण तेवढ्या वेळेला झालं नाही. त्याला कारणंही तशीच होती, बरीच होती कारणं त्याला. त्या कारणांकडे आता काही आपण वळूया नको. पण त्याच्यानंतर दोन हजार नऊ दहा नंतर परिस्थिती खूप बदलली.
हम्म.
म्हणजे मी अदरवाईज सांगतोय, म्हणजे काय म्हणतात त्याला, मशीन्स म्हणा, टेक्नॉलॉजी म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी म्हणा, अशा बऱ्याच काही गोष्टींमुळे दोन हजार नऊ दहाच्या नंतर माझं प्लेटलेट्स डोनेशनचं प्रमाणही खूप जास्त प्रमाणात वाढलं.
हम्म.
म्हणजे गेली पंधरा वर्ष, म्हणजे आता मी म्हणे आता दोन हजार पंचवीस आहे, तर नऊ दहा पासून तर माझं तर प्रमाण इतकं वाढलं की गेली काही वर्ष मी महिन्यातनं एकदा किंवा आता तर काही आता तर मी पंधरा दिवसातनं एकदा इतक्या वेळेला मी प्लेटलेट डोनेशन करतो. म्हणजे आपलं जर करोनाचा पिरियड सोडला, थोडासा पिरियड, म्हणजे पूर्ण पिरियड पण नाही, त्यातला काही पिरियड सोडला तर बाकी इतकी वर्ष कंटिन्युअसली कन्सिस्टंटली माझं प्लेटलेट डोनेशन हे मी करत आलेलो आहे.
हम्म. हम्म.
आता ह्या साधारण याच्यावरनं तुम्हाला काय साधारण अंदाज येईल की किती वेळा माझं प्लेटलेट डोनेशन झालंय का असू शकतं.